आज होता वर्षाचा शेवटचा दिवस, म्हणजेच दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस. तर हे बघा किती खराब वातावरण आहे इकडे जम्मूमध्ये. आणि इंग्रजी नवीन वर्षाचं म्हणजे सुरुवात ना अशीच होते, अगदी अशी म्हणजे जास्त थंडीमध्ये. पण आपल्या हिंदू नववर्षाची ना गोष्टच वेगळी असते. नवीन पालवी फुटलेली असते, वातावरण अगदी नॉर्मल असतं, जास्त थंड पण नाही आणि गरम पण नाही. इतकी छान आपल्या हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होते. त्यामुळे ना तेव्हा तो उत्साह काही वेगळाच असतो. छान असं पुरणपोळीचं जेवण वगैरे देखील बनवलं जातं आपल्या न्यू इयरच्या दिवशी. पण इंग्रजी महिन्यांचं तसं नसतं, रात्री बारा वाजेपर्यंत पार्टी, दुसऱ्या दिवशी उशिरा उठणं वगैरे असं असतं. आणि हे बघा इकडे ना मुलांना सुट्ट्या पण पडलेल्या आहेत थंडीमुळे. त्यामुळे माझं देखील आता ना सगळं काम असं लेट लेट होतं आहे, कारण मी पण सकाळी जरा उशिरा उठते, कारण भरपूर अशी थंडी आहे, सकाळी लवकर उठू वाटत नाही. म्हणूनच मी ब्लॉग ना अगदी असा उशिरा सुरू केलेला आहे. सकाळी म्हणजे आठ वाजेनंतर मी ब्लॉग सुरू केलेला आहे. तर हाय हॅलो नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सगळे? अपेक्षा करते सगळेजण मजेत असतील आणि आनंदात असतील. तर आजचा ब्लॉग आहे एकतीस डिसेंबरचा. तर मी दुपारपर्यंत हा शूट केलेला आहे आणि संध्याकाळचं जे पण काही रुटीन असेल ना ते मी मिनी ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर आता फक्त मॉर्निंग टू आफ्टरनूनपर्यंत मी हे रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात अगोदर मी आता ही बेडशीट वगैरे नीट करून घेते, कारण थंडीचे दिवस आहेत, दिवसभर मुलं मग तसंच त्याच्यावर खेळत असतात. कारण खाली फरशी वगैरे थंडी लागते, तसं तर मॅट वगैरे टाकलेली असते, पण मुलांना जास्त करून ना बेडवर खेळायला जास्त आवडतं. तर दिवसभर या बेडवरच ते बसून बसून खेळत असतात. तर त्यामुळे मी आता एकदाचा नीट करून घेते बेड आणि त्यानंतर झाडू आणि पोछा करेन. थंडी असल्यामुळे ना लाईट पण जाते, कारण सगळेच जण इकडे जम्मूमध्ये रूम हीटर वगैरे लावतात, पुन्हा गिझर वगैरे चालू असतं, त्यामुळे मला वाटतं लाईट रोजच काढतात आणि त्यामुळे ना गरम पाणी वगैरे पण नसतं, म्हणून कामं जरा लेट होतात. लाईट येते दुपारी बारा एक नंतरच येते, कधी कधी लवकर पण येऊन जाते, पण कसं आहे ना सध्या तरी म्हणजे येत नाही लवकर. आणि त्यामुळे मग गरम पाणी वगैरे पण ना एक दोन जणांनी गिझरमधलं यूज केलं म्हणजे संपतं आणि त्यामुळे माझी सगळी कामं लेट लेट होत जातात. तर इथं मी आता पटकन झाडू मारून घेते, पोछा मारून घेणार आणि त्यानंतर पुढची कामं करणार आहे. तर आदित्य त्याच्या त्याच्या हाताने आंघोळ करून घेतो. किशूला मला आंघोळ घालावी लागणार आहे. सध्या मुलांचं स्कूल बंद असल्यामुळे ना ते पण उशिरा उठतायत आणि त्यांचं पण रुटीन जरा म्हणजे चेंज झालेलं आहे. सकाळी नाश्ता वगैरे लवकर करत होते, तर आता जरा उशिरा करतायत, कारण उशिरा उठल्यामुळे ना सगळंच लेट लेट होतं आहे. सकाळी मी फौजींसाठी नाश्ता वगैरे बनवला होता, ते ड्युटीला गेल्यानंतरच मी कामं सुरू करते. तर हे बघा आता इकडच्या रूममध्ये आली मी, इकडचं पण थोडं नीट करून घेते. माझ्याकडे ना इथं साड्या वगैरे आलेत पिको पिकोला, पुन्हा ब्लाऊज पण आलेलं आहे शिवायला, तर त्यामुळे ते तसंच होतं संध्याकाळचं. मग ते व्यवस्थित मी आता इथं नीट करून घेतलं. टेबलावरचा हा थोडासा पसारा जो आहे ना तो थोडा नीट करून घेते, कारण मला नंतर हे पुन्हा शिवायचं जे, म्हणून हे काही मी दुसऱ्याकडे ठेवणार नाही, इथं समोर असेल म्हणजे माझ्या म्हणजे नजरेत येईल ते आणि मग मी पटकन शिवायला सुरुवात वगैरे करेन, म्हणून मी इथं समोरच ठेवणार आहे हे साड्या वगैरे सगळं फोल्ड करून. आणि माझा हा जो ड्रेस आहे मी फोल्ड करून ठेवला तो पण मला फिटिंग करून घ्यायचा आहे, कारण कसं आहे ना इकडे कधी पण कुठेही जावं लागतं, मग आपले ड्रेस वगैरे रेडी राहिले तर बरं असतं.
सध्या वातावरण दोन ते तीन दिवसापासून खराब असल्यामुळे ना कपडे अजिबात वाढत नाही आणि पूर्ण घरभर असे कपडेच कपडे झालेले आहेत. म्हणजे इकडे लटकव तिकडे लटकव असं झालेलं आहे, कारण ते पूर्णपणे वाढत नाही, तशी अगदी गारगार लागत आहेत हाताला. त्यामुळे मग पूर्ण घरभर कपडे ते मला एकाजवळ करून फोल्ड वगैरे करून घ्यायची, जेवढी वाढलेली असतील बाकीची पुन्हा बाहेर टाकायची, कारण रोजचंच हे काम चालू आहे. आणि कधी कधी तर एवढा फॉग पडतोय म्हणजे त्यामुळे उलट जी कपडे ड्राय असतात घरातले आपण बाहेर टाकतो, उलट ते अजून जास्त ओले होऊन जातात, ते देखील लक्ष द्यावं लागतं. कारण आता या दोन दिवसापासून तर जरा जास्तच वातावरण खराब आहे, म्हणजे बाहेर वाढलेले कपडेसुद्धा टाकण्याचं असं म्हणजे वातावरण नाही आहे. तर त्यामुळे सध्या तरी मी घरातच बाकीचे वाळवते, जेवढी म्हणजे गरजेची आहेत तेवढी, बाकीची मग मी नंतर धुणार. जी जसं की मी साड्या वगैरे नेसलेली होती त्या पण मी तशाच्या तशा काढून ठेवल्या, जेव्हा चांगलं ऊन पडेल ना तेव्हाच धुवीन. कारण बघा आपण जर अशाच वातावरणामध्ये जर कपडे धुवून टाकले ना वास यायला लागून जातो त्या कपड्यांचा, मग ते धुण्याचा काहीच फायदा राहत नाही. त्यामुळे जेवढी गरजेची कपडे आहेत डेली यूजची तेवढीच मी सध्या तरी धुते आहे. तशी माझी भरपूर कपडे आता असे पेंडिंग झालेले आहेत, साड्या वगैरे दोन तीन होत्या त्या पण तशाच ठेवलेल्या आहेत मी, त्या देखील मला धुवून घ्यायच्या आहेत. पण सध्या वातावरण असं नाहीच आहे की एक्स्ट्राचे कपडे काढून धु धुणार असं. तर हे बघा इथं साधारण साडेदहा ते अकरा वाजलेली होती. अगदी वातावरण अजून जसंच्या तसं आहे, अजिबात कमी झालेला नाही फॉग. तर हे बघा मुलं इथं आलेली होती, म्हणजे आदित्यची फ्रेंड्स वगैरे त्यांना बोलवायला. मी पाठवत नव्हती कारण वातावरण खराब होतं. मला फौजी पण सांगून गेले होते की मुलांना आज बाहेर खेळायला पाठवू नको, पण ते मुलं एवढे दंगा करायला लागले तर मला थोडा वेळ त्यांना पाठवावंच लागणार, नाही तर ते मुलं पुन्हा पुन्हा येऊन बेल वाजत होती आणि तिथूनच आवाज देखील देत होती. म्हणून मग यांना आंघोळ वगैरे घालून नाश्ता वगैरे देऊन आणि त्यानंतर मग मी बाहेर पाठवणार. तर इथं मी आता बाहेर देखील झाडू वगैरे मारून घेते आणि त्यानंतर किशूची आंघोळ घालणार, कारण त्याची आंघोळ राहिली होती. तर हे बघा गरम पाणी फक्त दोघांपुरताच पुरलं एका गिझरमध्ये. मला तर आता गरम पाणी अजिबात नव्हतं, मला गॅसवर करावं लागेल. तर इथं मी किशूची आंघोळ करून दिली. तर आदित्यची आंघोळ लवकर झाली होती, तर त्याला थोडं मी मटर सोलायला बसवलं होतं बाजूला, त्याने थोडे सोलले, पण ते मुलं जास्तच त्याला बोलवायला लागले म्हणून तो गेला. तर पटकन इथं मी किशूला पण रेडी करून देते. तर तो पण बोलत होता मम्मी आदित्य गेला तर मला पण लवकर जाऊ दे, त्यामुळे मी इथं पटापट त्याला रेडी करून देते. आणि मुलांना ना मी आंघोळीच्या अगोदरच नाश्ता वगैरे देऊन दिलेला होता.
आज ना किशूचं वरचं इनर काही वाढलेलं नव्हतं, त्यामुळे फक्त बनेन आणि हायनेक वगैरे घालून टी शर्ट घालणार आहे मी आणि त्यावर तो स्वेटर वगैरे घालेल, कारण एवढे कपडे घालण्याची इकडे तरी गरज आहे, भरपूर अशी थंडी, त्यामुळे मुलांना पूर्ण मी पॅक करून देते, कारण सर्दी वगैरे होऊन जाते मग नाहीतर. आणि मुलांचं कसं असतं, आपण जेवढं सांगितलं तेवढंच ते ऐकतात, नाहीतर मग ते काही एक टी शर्ट घालून पण खेळायला चालले जातात. खेळता खेळता तशी थोडीफार गरमी लागायला लागून जाते, पण कसं आहे, पहिलेच आपण त्यांची म्हणजे थोडी जास्त काळजी घेतलेली बरी. एकदाची सर्दी वगैरे झाली ना मग खूप त्रास होतो. तर हे बघा, अगदी पटकन रेडी झालेला आहे आणि अगदी म्हणजे मी त्याला बाय बोलत होती, त्याने मला बाय देखील केलं नाही, अगदी पळतच सुटला तिकडे खेळण्यासाठी. कारण मुलांना पण ना अशा वातावरणामध्ये घरात राहून राहून असं म्हणजे बोरिंग वाटायला लागून गेलं होतं. तर गेले ते थोडा वेळ बाहेर खेळायला, तोपर्यंत मी इन्व्हर्टरवरच मशीन लावलेलं होतं कपड्यांचं. ते कपडे वगैरे वाढ ड्राय झाले आणि इकडे मी टाकायला आली वरती. पण वातावरण तुम्ही पाहू शकत असणार, अजिबातसुद्धा म्हणजे चांगलं नाही वातावरण. कपडे वाढतील असं काही मला वाटतच नाही आहे, पण तरी देखील मी इथं टाकून देणार, जेवढे म्हणजे हवेने थोडेफार ड्राय होतील तेवढे पुन्हा घरात टाकता येतात. मग असं करूनच दोन ते तीन दिवसापासून मी कपडे हे करून घेते. तर बाकीच्या भरपूर लेडीजांनी पण वरती टाकलेले होते, म्हटलं चला आपण पण टाकून देऊया, थोडाफार फरक तर पडेल. आणि मला तर वाटतं ना, जे हाताने कपडे धुत असतील ना त्यांचे कपडे तर अजिबात सुकत नसतील, कारण मशीनचे वाढत नाहीत तर अजून हाताने धुतलेले कधी वाढत असतील आणि वास पण घाण यायला लागून जातो मग त्या कपड्यांचा. आणि मी ना एक नोटीस केलं, जर अशा वातावरणामध्ये आपण कपड्यांमध्ये कम्फर्ट टाकलं ना तर त्याचा म्हणजे चांगला वास येण्याऐवजी उलट असा खराब वास यायला लागून जातो. आणि जर नुसतं सर्फमध्ये धुतले तर त्याचा वास येत नाही, असं म्हणजे मी तरी नोटीस केलेलं आहे. त्यामुळे मी असं वातावरण खराब असलं ना मी कम्फर्ट टाकतच नाही. फक्त मी सर्फ वगैरे टाकून, लिक्विड वगैरे टाकून तेवढंच मी वॉश करून घेते आणि ड्राय करून घेते मशीनला. आणि त्यानंतर एवढा उशीर झाला होता ना मला ही सगळी कामं करत करत मी गॅसवर पाणी गरम वगैरे करून आंघोळ देखील केली आणि अगदी पटकन इथं मी स्वयंपाकाला लागली. मी आंघोळीला गेली तोपर्यंत डाळ शिजायला टाकून गेली होती आणि लगेचच मग तडका वगैरे दिला डाळीला आणि बट्टी देखील शिजवून घेतली मी. तेव्हा काही मी कॅमेरा वगैरे चालू केला नाही, कारण फौजींचा येण्याचा टाईम होऊन गेला होता. म्हटलं पटकन जेवण बनायला हवं. तर आज ना मी सिंपल असं जेवण बनवणार आहे. वरण, बट्टी आणि बटाट्याची भाजी वगैरे बनवणार आहे. तर इथं एका साईडला डाळला उकळी येईपर्यंत मी आता दुसऱ्या साईडला बट्टी वगैरे तळून घेते. तर हे जे बट्टीचं पीठ होतं ना, आमच्या खानदेशात बनवतात म्हणजे बट्टी वगैरे, तर माझ्या बहिणीनेच ते मला तिकडनं तयार करून आणून दिलेलं होतं. त्याच्यामध्ये गहू, मक्का वगैरे असतो असतो वाटतं, अजून दुसरं काही असतं का ते नाही मला माहिती, पण एवढं माहिती की गहू आणि मक्का वगैरे असतो. आणि ते थोडं ना असं जाडसर रव्यासारखं दळलेलं असतं. त्याला फक्त आपल्याला त्याच्यामध्ये नमक, अजवाईन म्हणजे ओवा आणि तीळ वगैरे टाकून भिजून घ्यायचं असतं आणि लाटून बट्ट्या तयार करून घ्यायच्या असतात आणि वाफवून घ्यायच्या असतात. आणि जर नुसत्या गव्हाच्या पिठाचा बनवायचं म्हटलं तर त्यात थोडा रवा घालावा लागतो.
पण माझ्या लहान बहिणीने ना मला हे तिकडनंच पीठ रेडीमेड दळून आणलं होतं, तिचे घरची चक्की आहे म्हणून, आणि खूप छान बनतात, पटकन पण बनवून जातात. त्यामुळे म्हटलं चला हेच बनवूया, कारण उशीर पण होऊन गेला होता स्वयंपाकाला. तर छान अशा वाफवल्या आहेत मी त्या बट्ट्या आणि त्या मी आता तेलामध्ये तळून घेते. तर हे बघा, तोपर्यंत फौजी देखील आले होते आणि ते येताबरोबर डायरेक्ट किचनमध्ये आले. तर त्यांना व्हिडिओ चालू दिसला म्हणून लगेच ते पुन्हा मागे गेले. मला बोलले व्हिडिओ बंद कर मग मी येतो. तर मी व्हिडिओ वगैरे बंद केला तेव्हा तिकडे आले. आणि त्यानंतर हे बघा, मी इकडे कढईमध्ये आता ना शेंगदाण्याचं तेल गरम ठेवलेलं आहे. तुपात पण तळून घेतात किंवा तेलात पण. तर मी आज तेलामध्येच तळणार आहे, कारण थोडे थंडीचे दिवस आहेत ना, लगेचच तुपामधली वस्तू अशी लगेच हे होऊन जाते, म्हणजे ते तूप थिजून जातं. त्यामुळे म्हटलं तेलातच तळून घेते. तर पटकन मी आता बट्टी कट करून घेतली आणि पटकन तळून घेते, कारण यांना लगेच जेवण द्यायचं होतं. क तीन वाजता पुन्हा जायचं आहे, दोनला घरी आले आणि तीनला पुन्हा जायचं आहे जेवण करून. त्यामुळे पटकन एका साईडला वरण तर झालेलंच होतं, तर पटकन या तळून मी आता त्यांना जेवण देऊन देणार. आणि त्यांना काही बटाट्याची भाजी वगैरे आवडत नाही, ते खाणार नव्हते, म्हणून म्हटलं बटाट्याची भाजी मी शेवटच करणार. आणि किशू पण बटाट्याची भाजी खात नाही, फक्त आदित्य आणि मी आम्ही दोनच जण खातो. तर आमच्या दोन जणांसाठीच मी थोडी भाजी बनवून घेणार आहे, कारण मला ना असं डाळ बट्टी किंवा डाळ भात वगैरे असला ना त्याच्यासोबत मला भाजी पुन्हा मिरच्या वगैरे लागतातच, नाहीतर असं नुसतं खायला नाही आवडत मला. तर मी मिरच्या देखील तळून घेणार बट्ट्या वगैरे तळून झाल्यावर. अगदी छान बनतात. हे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील, अगदी टोस्ट वगैरे असतात ना त्या पद्धतीने बनतात, खायला तर खूपच छान लागतात. आणि किशू तर ना असेच नुसते म्हणजे पावसारख्या खात असतो तो, त्याला खूप आवडतात. तसं तर मी आज एवढ्या जास्त बनवल्या नव्हत्या, एकदाच सगळ्या संपल्या, कारण मी भात वगैरे पण बनवला नव्हता, कारण कुकरची र जी रिंग होती ना ती खराब झालेली आहे. म्हटलं मग जाऊ दे, भात काही बनवत नाही, फक्त बट्टी डाळ वगैरे बनवते, कारण हे असं पण बट्टी जर असली ना तर भात खात नाहीत. फक्त मग आदित्यसाठी माझ्या माझ्यासाठी काय बनवावं म्हटलं, म्हणून बनवला नाही मी भात. तर हे बघा, सगळ्या बट्ट्या मी आता तळून घेतल्यात आणि त्याच कढईमध्ये मी आता भाजी करून घेणार आहे. तर जे बट्टींचा थोडाफार रवा वगैरे निघालेला असतो ना तो मी आता काढून घेते, थोडं ते असं लालसर झालं होतं म्हणून. आणि त्यातच मी आता पहिले मिरच्या तळून घेणार आणि लगेचच बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. तर अगदी अशी घाई होऊन गेली होती, सकाळी उशिरा उठून उशिरा उशिरा कामं होत गेली ना तर हे असंच होतं. जेव्हा मुलांचं स्कूल असतं ना तेव्हा रुटीन छान असतं, सकाळी पटकन बाकीची कामं होऊन जातात आणि त्यानंतर मग पुढची कामं पण अगदी अशी वेळेवर होत जातात. पण मुलांना सुट्टी असल्यामुळे मी पण जरा आळस करते, जरा उशिरा उठते, त्यामुळे माझं हे आता सध्या तरी पंधरा दिवस असंच रुटीन असणार आहे, जोपर्यंत मुलांचं स्कूल ओपन होत नाही तोपर्यंत. आणि त्यानंतर ना थोडी थंडी पण कमी होईल, कारण असं बोलतात की संक्रांतपासून थोडं दिवस पण थोडा मोठा व्हायला लागतो आणि थंडी पण जरा म्हणजे कमी व्हायला लागते, कारण उत्तरायण सुरू होऊन जातं म्हणून. तर तेव्हाच माझं म्हणजे थोडंसं रुटीन शेड्यूलमध्ये येईन, तोपर्यंत तरी अशीच माझी घाई गडबड असणार आहे. तर हे बघा, इथं मी आता सुकी बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे आणि लगेचच मी पण जेवणला बसणार, कारण भरपूरशी वेळ झाली होती. तर हे बघा, छान असं गरमागरम वरण, त्यासोबत बट्टी, बटाट्याची भाजी, तळलेल्या मिरच्या, अगदी छान असं जेवण झालेलं होतं. तर आजचा हा ब्लॉग मी इथं स्टॉप करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.